नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीनाथ सुरेश बाबा, लाला रांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण बाजरी प्लॉट. चला मग बाजरी प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. बाजरी प्लॉटमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण तणनाशक फवारणी केल्यावर, आता तणनाशक फवारणी केल्याचा रिझल्ट कसा आला बघू शकतो आपण. बाजरी प्लॉट मग तणनाशक फवारणी केलं तर आपण त्यानंतर बाजरी प्लॉटमध्ये गवत जळलं की नाही ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, हे बघू शकता, हे गवत पूर्णपणे निचरा व्हायला आहे, पूर्ण वाळून गेलं आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपण गवतावर मारल्यानंतर फायदा आपला भरपूर झालेला आहे. गवत काडी सारी नष्ट झाली आहे. गवत आपल्याला म्हणजे जवळपास जळताना दिसत आहे. वाट झूम करून दाखवतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो. हे बघ, दिसतं गवत पूर्णपणे जळलेलं आहे. त्यामुळे याच्या म्हणजे बाजरी प्लॉट म्हणजे आपली एकदम एकच नंबर आहे. बाजरी म्हणजे आपली दिसतले हिरवळपणा खूप आहे. बाजरी क्वालिटी एकच नंबर आहे. मुळात म्हणजे बाजरीला मागच्या तणनाशकामुळे काही बी धोका दिलेला नाही, तर फक्त त्याच्यामधलं गवत काडी सारं जळलेले आहे. गवत काडी जळलेले आहे. आता त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओत बघू आपण फवारणी कशी कोणची करायची. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशी व्हिडिओ बघण्यास माझ्या लाईक करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.